फिजिकली नाही, फिजिकली ईमेल ना आपण ईमेल पण ईमेलद्वारे पण घेतो. पण ते एक ईमेल I D mention करा ना.
सुरू करू?
ईमेलवर प्रॉब्लेम तोच होतो, कुठल्या पण मेलवर पाठवतील पूर्ण ऍक्सेप्ट केलं.
एक सेकंड. आज या ठिकाणी pune महापालिका येथे आम्ही pune महापालिकासाठी जो निवडणूक होणार आहे या यासाठी जो प्रभाग रचना आहे त्याचा एक ड्राफ्ट जे आहे म्हणजे शासनातर्फे आणि इलेक्शन कमिशनतर्फे तपासून पुन्हा आमच्याकडे इथे प्राप्त झालेला आहे. आणि आज आपल्यासमोर मी हे सगळे आपल्यासमोर इथे प्रस्तुत केलेले आहे. याच्यामध्ये बेसिकली येणारा जो चार सप्टेंबरपर्यंत, आजपासून चार सप्टेंबरपर्यंत वॉर्ड लेवलवर किंवा आमच्या ऑफिसच्या लेवलवर लेखी स्वरूपात याच्यावर आक्षेप लोक घेऊ शकतात आणि पुन्हा त्यासाठी जे काही प्रक्रिया आहे त्यासाठी आमचे लोक सज्ज आहे. आज मला काही जास्त इथे सांगण्यासाठी काही मुद्दे नाही आहे, मात्र जो सूचना होती आम्हाला शासनाची किंवा आयोगाची त्या हिशोबाने आमचं हे सगळे वॉर्ड फॉर्मेशन झालेलं आहे आणि हे सगळे लेवलवर तपासून पुन्हा आमच्याकडे आलेलं आहे. पुण्याला बेसिकली जो काही आपल्याला एक्केचाळीस वॉर्ड्स आहे जे आम्ही केलेलं आहे तयार आणि जे दोन हजार अकराची लोकसंख्या आहे त्याला गृहीत धरून जो आम्हाला करायचा होता त्या हिशोबाने आमच्याकडे पाच सदस्य एक वॉर्ड आहे आणि उर्वरित जे चाळीस वॉर्ड आहे त्या ठिकाणी चार चार मेंबर्स असणार आहे. त्या हिशोबाने जो आपलं काम करायचं होतं आम्ही केलेलं आहे आणि लोकांचं जे काही याच्यावर आक्षेप किंवा कमेंट होईल या हिशोबाने पुढची कारवाई करण्यात येईल.